नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. BARTI, TRTI, ARTI, Mahajyoti आणि सारथी यावेळी यांच्यामार्फत CET परीक्षा घेण्यात आली होती. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी याची परीक्षा झालेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे स्कोअर कार्ड कळालेले आहेत, पर्सेंटाईलचे गुण कळालेले आहेत. आता पुढची जी प्रक्रिया आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये निकाल लावायचा आहे आणि यावेळी या सर्व परीक्षांचं जे योजना आहे तर ती राबवण्याचं काम हे बार्टीकडून केलं जात आहे. मागच्या वेळी हे TRTI कडून केलं जात होतं, यावेळी बार्टी या सगळ्यांचं नियोजन जे आहे तर ते करत आहे. मग आता निकाल कधी लागत आहे, उमेदवारांकडून प्रश्न विचारले जाते, कारण की पहिल्यांदाच, कारण की बाकीच्या MPSCच्या परीक्षा असतील किंवा बाकीच्या परीक्षा असतील तर त्यांचे आता लवकरच फॉर्म सुटणार आहेत, तर त्याच्या आधीच त्यांचं जे आहे तर ते प्रशिक्षण पूर्ण झाले पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. तर त्या संदर्भातली अपडेट जे आहेत तर ते आलेले आणि याच्यामध्ये बार्टीचे जे महासंचालक आहेत सुशील वारे सर यांनी देखील अपडेट दिलेले आहेत. तर याच्यावरून आपल्याला कळणार आहे की परीक्षा नेमकी निकाल कधी लागू शकतो. तर याच्या संदर्भातलं जे आहे तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर याच्यामध्ये सुनील वारे सर जे आहेत तर ते महासंचालक आहेत बार्टीचे, तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया देण्यात आलेली बघा. सर्व परीक्षांचे निकाल जाहीर करून प्रशिक्षण कार्यक्रम लवकरच सुरू करण्यात येईल. निवड गुणवत्ता यादी ही मंगळवारी किंवा बुधवारी जाहीर केली जाईल, विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही. आता हे कुठल्या मंगळवारी सांगितले ते नाही सांगितलेलं, पण आपण एक्सपेक्ट करूया की उद्या किंवा परवामध्ये आपल्याला निकाल जो आहे तर तो अपेक्षित आहे. आता हे निकालासंदर्भातल्या सगळ्या प्रोसेस त्यांच्या कंप्लीट आहेत. आता याच्यामध्ये जे आहेत तर ते त्यांनी पर्सेंटाईल जे गुण होते ना मित्रांनो तर ते लावून दिलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाला त्यांचे गुण जे आहे तर ते कळालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला आता प्रत्येका संस्थेसाठी किती जागा होत्या आणि त्या जागेनुसार गुणवत्ता यादी आणि वेटिंग लिस्ट जे आहे तर ते लागू शकते. याच्यामध्ये काही उमेदवारांची निवड आता काय होणार आहे, काहींची कंबाईनला पण होणार आहे, काहींची राज्यसेवेला होणार आहे आणि सेम विद्यार्थ्यांची UPSC ला पण होऊ शकते. मग तो विद्यार्थी कुठला तरी एकच सिलेक्ट करणार आहे. मग समजा त्यांनी UPSC direct select केलं तर कंबाईन आणि राज्यसेवेची जागा खाली होईल. त्या खाली झालेल्या जागेवर जो प्रतीक्षा यादीतील वेटिंग लिस्टचा उमेदवार असेल त्याला इथं संधी मिळणार आहे. पुन्हा तो कट ऑफ मध्ये जो आहे तर तो परिणाम तुमचा होऊ शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आता जी गुणवत्ता यादी जाहीर होईल ती एक प्राथमिक गुणवत्ता यादी असेल, प्रथम असेल. याच्यानंतर काही उमेदवारांचे नाव तुम्हाला डबल डबल पाहायला मिळतील, काहींचे पोलीस भरती असो, कारण की काय होतं काही मुलं खूप हुशार असतात, ते खूप सारे परीक्षा पास करून टाकतात, तर ते जेवढी पास होतील पण त्यांच्यापैकी एकच त्यांना घ्यावी लागेल. समजा त्यांनी पोलीस भरती घेतली आणि वरचे सगळे राहू दिले त्यांनी राज्यसेवा UPSC, तर तिथं बाकीच्या उमेदवारांना संधी जी आहे तर ती मिळू शकते मित्रांनो. म्हणूनच पहिल्या गुणवत्ता यादीत नाव नाही आलं तर निराश होऊ नका, कारण की नंतर वेटिंग लिस्ट मधून जे आहे तर ते वेटिंग लिस्ट क्लिअर होते आणि त्याच्या माध्यमातून उमेदवारांना इथं संधी जी आहे तर ती मिळत असते मित्रांनो. ठीक आहे, बाकी इथं प्रशिक्षण जे आहे तर ते लवकरच सुरू होणार आहे. आता पुढील प्रक्रिया काय आहे बघा. आतापर्यंत त्यांनी काय केलेले, तुमचे गुण जे आहेत तर ते तुम्हाला कळालेले आहेत, नॉर्मलाइज करून तेही तुम्हाला कसे कळालेले आहेत पर्सेंटाईल नुसार. आता पुढचं जे आहे तर ते त्यांनी काय सांगितलं की आम्ही रिझल्ट लावू. या रिझल्टमध्ये दोन पद्धतीची यादी त्यांच्या येतील. एक आहे गुणवत्ता निवड यादी, निवड यादी, आणि दुसरी जी आहे वेटिंग लिस्ट. या दोन लिस्ट ज्या आहेत तर त्या त्यांना लावतील. त्याच्यानंतर या ज्या निवड यादीमध्ये जे सिलेक्ट झालेले उमेदवार असतील, निवड झालेले उमेदवार असतील, यांच्याकडून संस्थेचा जो आहे तर तो पसंतीक्रम मागवण्यात येईल. फॉर एक्झाम्पल खूप सारे आपले कोर्सेस आहेत, तर त्यासाठी उमेदवार इग्नाइट अकॅडमीला प्रथम पसंती देतातच. समजा तुम्ही इग्नाइट अकॅडमीला प्रथम पसंती दिली, इथं आपण समजूया की तुम्हाला काय करावं लागणार आहे, 1 2 3 4. समजा इथं 1 नंबरला तुम्ही इग्नाइट घेतली, इग्नाइट अकॅडमी घेतली. आता पुढची तुमची प्रक्रिया काय असेल माहिती का, संस्था तुम्हाला अलॉट होईल. समजा इग्नाइट संस्थाच तुम्हाला अलॉट झाली प्रथम पसंतीक्रम नंतर, मग तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्याच्यानंतर तुमचं खऱ्या अर्थाने जे प्रशिक्षण आहे तर ते सुरू करण्यात येईल. तुमचं प्रशिक्षण अजून याला स्टेप्स आहेत, कारण की हे झाल्यानंतर पुन्हा हा थोड्या दिवस 15-20 दिवसांचा हा पसंतीक्रम याचा कार्यक्रम जो आहे तर तो चालत असतो. पण त्याच्यानंतर पुन्हा कधी कधी वेटिंग मधनं काही उमेदवार क्लिअर होतात, त्यांना पसंतीक्रम आणि त्यांना कागदपत्र पडताळणी आणि त्यांना जॉईनिंग जे आहे तर ते काही काळानंतर दिली जाते. तर ही संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ते आपल्याला पाहायला मिळते. आता लवकरच पसंतीक्रम पण मिळणार आहे आणि कागदपत्रांचे पण. तर मागच्या वेळी हे बार्टीचा हा फॉर्म होता, तर याच्यामध्ये एवढी कागदपत्र त्यांनी दिलेली होती. ही सर्व कागदपत्र तुम्ही आगामी काळात जे आहे तर ते तयार ठेवा मित्रांनो, कारण की याच्या आधारेच तुमची फायनल निवड जी आहे.